नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series. आज पुन्हा एकदा आपण बी ए फायनलचे विद्यार्थी सेम सिक्ससाठी Political Science अर्थात राज्यशास्त्राचा एक युनिट Unit No. two जो आपण मागच्या काही व्हिडिओ लेक्चरपासून शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा Concept of Democracy म्हणजे लोकशाहीची संकल्पनामधलं दुसरं घटक ते म्हणजे Abraham Lincoln concept of democracy, अर्थात अब्राहम लिंकनच्या लोकशाहीबाबतचे विचार, लोकशाहीबाबतची अब्राहम लिंकनची संकल्पना हा घटक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अब्राहम लिंकनचे लोकशाहीबद्दलचे जे विचार आहेत ते या व्हिडिओ लेक्चरमधून क्लिअर होतील. तर आजचं व्हिडिओ लेक्चर आपण सुरू करू. सर्वात आधी अब्राहम लिंकनचा जीवन परिचय आपल्याला पाहावा लागेल. अब्राहम लिंकनचा जन्म फेब्रुवारी बारा इसवी सन अठराशे नऊ रोजी झाला. त्यांचा जन्म केंटकी राज्यात हार्डिंग काउंटी मधील सिक्कीम स्प्रिंग या ठिकाणी झाला. त्यांचे वडील थॉमस लिंकन, आई नॅन्सी हॅक्स हे दोघे निरक्षर शेतकरी होते. अब्राहम लिंकन हे अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाचे सोळावे राष्ट्राध्यक्ष होते आणि रिपब्लिकन पक्षाचे सदस्य असणारे ते पहिले राष्ट्राध्यक्ष होते. अमेरिकेमध्ये दोन राजकीय पक्ष आहेत, रिपब्लिकन आणि डेमोक्रॅटिक. तर रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष होणारे ते पहिले व्यक्ती होते. तर हा त्यांचा एक छोटासा जीवन परिचय. ते अमेरिकेच्या गृहयुद्धाच्या काळात राष्ट्राध्यक्ष होते. म्हणजे अमेरिकेमध्ये गृहयुद्ध झालं होतं. याचा अर्थ असा होतो की अमेरिकेमधले जे वेगवेगळे राज्य आहेत त्या राज्या राज्यामध्ये लढाई सुरू झाली होती. भारताच्या संदर्भात जर समजून घ्यायचं असेल तर भारतामध्ये समजा आपला महाराष्ट्र, केरळा, गोवा या यांच्यामध्येच लढाई सुरू झाली तर त्याला म्हणतात गृहयुद्ध. अशा प्रकारची परिस्थिती अमेरिकेमध्ये होती आणि त्या काळामध्ये अब्राहम लिंकन हे अमेरिकेचे अध्यक्ष होते, प्रेसिडेंट होते. लिंकन यांचा गुलामगिरीची जी पद्धत होती त्याला खूप विरोध होता आणि अमेरिकेतील गुलामगिरी नष्ट करण्याचा त्यांनी मरेपर्यंत म्हणजे जीवनाच्या अंतापर्यंत प्रयत्न केला. तर त्यांचा हा अल्प परिचय या ठिकाणी आपण संपवला. आता त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे गेटिसबर्ग ॲड्रेस. अब्राहम लिंकन जेव्हा राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी एक भाषण केलं गेटिसबर्ग या ठिकाणी आणि ते भाषण संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. त्याला म्हणतात अब्राहम लिंकनचे गेटिसबर्ग ॲड्रेस. याच्यावर प्रश्न पण येतात आणि म्हणून हा घटक आपल्याला सविस्तर समजून घेणं गरजेचं आहे.
तर हे जे भाषण आहे हे आहे अमेरिकेच्या यादवी युद्धाच्या दरम्यान अठराशे एकसष्ट ते अठराशे पासष्ट चार वर्ष अमेरिकेमध्ये अंतर्गत युद्ध चाललं, यादवी युद्ध किंवा त्यालाच गृहयुद्ध असं म्हणतात. या काळामध्ये अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. त्यांनी अमेरिकेमध्ये हे जगप्रसिद्ध भाषण केलं. लिंकन यांचे भाषण झालं होतं पेनसिल्व्हेनिया या ठिकाणी, गेटिसबर्ग या गावात, ज्या ठिकाणी सैनिकाची समाधी उभारली होती. जे सैनिक या लढाईमध्ये मृत्युमुखी पावले त्यांचं एक स्मारक बांधलं होतं. त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या वेळेस त्यांनी हे भाषण दिलं. तारीख होते एकोणवीस नोव्हेंबर अठराशे त्रेसष्ट या दिवशी. तर हे एक भाषण अतिशय प्रसिद्ध भाषण आहे आणि म्हणून या भाषणाचं सविस्तर माहिती करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे ते आपल्याला काय होईल, परीक्षेमध्ये लिहिण्यासाठी उपयोगी होईल. तर अब्राहम लिंकन या ठिकाणी लोकांना समजून सांगतात की हे जे सगळे सैनिक आहे जे शहीद झाले आपल्या देशासाठी, हा देश एकत्र ठेवण्यासाठी आणि त्यांच्या स्मारकाचं आपण उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि म्हणून त्यांनी जे त्यांचं सर्वोच्च बलिदान दिलं या देशासाठी, त्यापासून प्रेरित होऊन हा देश कसा एकसंध राहील, मजबूत होईल हे सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि देश उभारणीच्या कार्यामध्ये सगळ्यांनी स्वतःला झोकून दिलं पाहिजे, जेणेकरून अमेरिका एक चांगलं सशक्त आणि ग्रेट राज्य किंवा देश म्हणून जगासमोर येईल आणि संपूर्ण जगाला एक आपण नवीन मार्ग दाखवू शकू. अशा प्रकारचे प्रेरणादायी विचार अब्राहम लिंकनने या भाषणामध्ये मांडले होते. शेवटी लिंकन असे म्हणतात की माझ्या मनात कुणाबद्दलही द्वेष भावना नाही, मला सगळ्यांबद्दल सहानुभूती व प्रेम आहे. सत्ता, न्याय आणि परमेश्वर यावर माझी श्रद्धा आहे. म्हणून जे दुःखी आहेत त्यांचे दुःख हलका करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू आणि या सगळ्या सैनिकापासून आपण प्रेरित होऊ आणि या देशाला पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करू. अशा प्रकारचे प्रेरणादायी भाषण त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि या भाषणाचा एक चांगला परिणाम झाला आणि त्या गृहयुद्धाला थोडंसं कुठंतरी थांबवण्यासाठी या भाषणाचा नक्कीच उपयोग झाला. तर यानंतर आपल्याला पाहायचं आहे अब्राहम लिंकनच्या लोकशाहीची काय संकल्पना होती, म्हणजे त्यांच्या मते लोकशाही म्हणजे काय, हा भाग आपण या ठिकाणी आता समजून घेण्याचा प्रयत्न करू. ते असं म्हणतात की लोकशाहीचे कट्टर पुरस्कर्ते होते अब्राहम लिंकन. मानवतावाद आणि लोकशाही तत्वाचे ते चाहते होते.
लोकशाही म्हणजे लोकांच्या लोकांसाठी लोकांनी केलेले शासन अशी त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली होती आणि हे लोकशाहीची व्याख्या जगभर प्रसिद्ध आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी केलेले शासन अशी त्यांची लोकशाहीकडून अपेक्षा होती की ज्या ठिकाणी लोकच देशाचा राज्यकारभार लोकांसाठी चालवणार असं ते लोकशाहीला मानत. लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये बहुसंख्याकांचा निर्णय अल्पसंख्याकांना मानावा लागेल असे ते स्पष्टपणे म्हणत. कारण लोकशाहीमध्ये ज्यांच्या ज्या पक्षाकडे बहुमत असतं त्यांची सत्ता येते आणि मग जे अल्पसंख्याक लोक असतात त्यांना बहुसंख्याकांचे नियम आणि कायदे मान्य करावे लागतात लोकशाहीमध्ये, असं ते स्पष्टपणे बोलत जेव्हा लोकशाहीबद्दल ते बोलत तेव्हा. कोणतीही समस्या, चर्चा आणि कायदे लोकसंमतीद्वारे तयार करता येते, सोडवता येते असा त्यांचा ठाम विश्वास होता. लोकशाहीमध्ये कोणताही प्रश्न असेल, कितीही बिकट समस्या असेल तर आपसात चर्चा करून सोडवता येते, हे लोकशाहीचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे असे ते म्हणत. स्वातंत्र्य समतेचा ते पुरस्कार करत. देशातील सगळ्या लोकांमध्ये लोकांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे आणि या देशामध्ये समता निर्माण झाली पाहिजे, इक्वॅलिटी निर्माण झाली पाहिजे असे विचार ते सातत्याने मांडत. गुलामगिरीला त्यांचा ठाम विरोध होता. त्यांच्या देशामध्ये अमेरिकेमध्ये गुलामगिरीची प्रथा त्या काळामध्ये होती आणि म्हणून गुलामगिरी आणि मालकशाही नष्ट करण्यासाठी ते लोकशाही मार्गाने प्रयत्न करत आणि त्यांचा असा विश्वास होता की गुलामगिरी आणि मालकशाही लोकशाही मार्गाने आपल्याला नष्ट करता येते. अशा प्रकारे एक अत्यंत व्यवस्थित आणि जगाला दिशा देणारे त्यांच्या लोकशाहीबाबतचे विचार होते. राजकीय लोकशाहीप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही आपल्या देशात असली पाहिजे असं ते जोर देऊन सांगण्याचा प्रयत्न करत. केवळ राजकीय लोकशाही असून भागणार नाही तर देशामध्ये राजकीय लोकशाही सोबतच सामाजिक आणि आर्थिक लोकशाही असली पाहिजे, त्याशिवाय राजकीय लोकशाही टिकणार नाही अशा प्रकारे ते लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत. आणि जवळपास असेच विचार डॉक्टर आंबेडकरांनी सुद्धा संसदेमध्ये जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीच्या सभा व्हायच्या तेव्हा अशा प्रकारचे विचार आंबेडकर सुद्धा मान मांडत. तर हे झाले अब्राहम लिंकनचे लोकशाहीबाबतचे विचार. त्यानंतर आपल्याला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे अब्राहम लिंकनचे गुलामगिरीबद्दलचे विचार. जेव्हा अब्राहम लिंकन अमेरिकेचे अध्यक्ष होते त्या काळात अमेरिकेच्या काही राज्यांमध्ये गुलामगिरी ही प्रथा होती. इतर देशातून गरीब लोकांना गुलाम म्हणून आणलं जायचं आणि त्यांच्याकडून शेती आणि उद्योगधंद्यामध्ये जबरदस्तीनं काम करून घेतलं जायचं. अशा प्रकारे गुलामगिरीची पद्धत अमेरिकेमध्ये अस्तित्वात होती. या गुलामगिरीबद्दल अब्राहम लिंकनचे कोणते विचार होते ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत.
ते असं म्हणतात की गुलामगिरी ही अमानवीय आहे, ती नष्ट करणे आवश्यक आहे. ही समस्या केवळ आर्थिक नसून ते सामाजिक आणि वांशिक आहे. म्हणजे जे लोक आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत तेच गुलाम होतात असं नसून समाजातील काही घटकांना, काही वंशाच्या लोकांना हेतू पुरस्पर गुलाम केलं जातं. अमेरिकेमध्ये निग्रो लोकांना गुलाम केलं जातं. म्हणून ते असं म्हणत की गुलामगिरी ही केवळ आर्थिक समस्या नाही तर ते सामाजिक आणि वांशिक समस्या सुद्धा आहे. ते दासप्रथेच्या विरोधात होते. दासप्रथा म्हणजे गुलामगिरीच्या विरोधात होते, पण ते संघराज्याचे समर्थक होते. अमेरिका हे संघराज्य आहे, कारण अमेरिकेमध्ये पन्नास राज्य आहेत, त्या सगळ्या राज्यांनी एकत्र येऊन एक देश तयार केला म्हणजे अमेरिका. आणि म्हणून अमेरिका हे संघराज्य आहे आणि या संघराज्याचे ते समर्थक आहेत. त्यांना गुल गुलामगिरीबद्दल प्रचंड चीड होती. गुलामगिरी नष्ट करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेत आणि गुलामांना मुक्त करण्यासाठी त्यांनी काही कायदेशीर तरतुदी पण केल्या, जेव जेवढ्या त्यांना शक्य होत्या तेवढ्या. गुलामांना मुक्त जर केलं तर चारशे डॉलर्स ते बक्षीस द्यायचे. म्हणजे ज्या लोकांकडे गुलाम आहेत त्या लोकांनी त्या गुलामांना जर आझाद केलं, स्वतंत्र केलं तर बक्षीस म्हणून अशा लोकांना ते चारशे डॉलर्स डॉलर्स देत, की जेणेकरून अमेरिकेतील लोकांनी गुलामगिरी प्रथा नष्ट करावी यासाठी. दास्यमुक्तीचा जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला. एक पत्रक लिहिलं, त्याच्यावर त्यांनी सही केली, त्याला म्हणतात दास्यमुक्तीचा जाहीरनामा. आणि यानुसार ठरलं की अमेरिकेमध्ये कोणीही कोणाला गुलाम करणार नाही. त्यानंतर त्यांनी त्यांच्या संविधानामध्ये तेरावी संविधान दुरुस्ती केली अठराशे छप्पन मध्ये आणि या दुरुस्तीनुसार अमेरिकेमध्ये गुलामगिरी प्रथा कायद्यानं नष्ट करण्यात आली. तर अशा प्रकारे गुलामगिरी नष्ट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांचं यश म्हणजे की आता सध्या अमेरिकेमध्ये गुलामगिरी ही पत्ता प्रथा पूर्णपणे बंद झालेली आहे. तर या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला अब्राहम लिंकनचे गुलामगिरीबाबतचे विचार समजून घेता येईल. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे अब्राहम लिंकनचे स्वातंत्र्य आणि समतेबद्दलचे काय विचार होते. स्वातंत्र्य व समतेचा उद्घोष जाहीरनाम्यात त्यांनी केला आहे अमेरिकेमध्ये. त्यानुसार सर्व मानव जन्मतःच समान आहे. व्यक्ती गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठा असो, स्त्री असो की पुरुष असो, तो माणूस म्हणून जन्माला आला त्या दिवशीच तो स्वतंत्र आहे. अशा प्रकारचे विचार अमेरिकन राजकीय व्यवस्थेमध्ये तयार झालेत आणि त्यांनी हा एक जाहीरनामा पण काढला की सगळे लोक या देशामध्ये समान राहतील, स्वतंत्र राहतील.
सोबतच सर्वांना समान दर्जा असेल, समान सन्मान दिला जाईल, समान वागणूक दिल्या जाईल, तो गरीब असो की श्रीमंत असो, स्त्री असो की पुरुष असो. अमेरिकेत काळे गोरे भेद केला जात होता त्या काळामध्ये आणि मग लिंकन असं म्हणतात की काळे असो की गोरे असो, अमेरिकन सरकारसाठी कायद्यानं हे सगळे लोक स्वतंत्र आहे आणि सगळे लोक समान आहेत. लिंकनला हे मान्य नव्हतं की अमेरिकेमध्ये काळे आणि गोऱ्या लोकांमध्ये जो भेदभाव होता ते लिंकनला अजिबात मान्य नव्हतं. तर ते या पक्षाचे होते की स्वातंत्र्य आणि समता सगळ्यांना मिळाली पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. स्वातंत्र्य आणि समतेसाठी त्यांनी अथक प्रयत्न केले त्यांच्या कार्यकाळामध्ये. निग्रोच्या हक्कासाठी त्यांनी लढा दिला, कारण अमेरिकेमधले जे काळे लोक आहेत त्यांना निग्रो म्हणतात. त्या लोकांना गुलाम केलं जायचं. आपल्या इकडे जशी अस्पृश्य प्रथा होती तशी प्रथा इकडेही होती. निग्रोंना कोणतेच अधिकार आणि हक्क नव्हते, तर निग्रोंना त्यांचे मानवी हक्क आणि अधिकार मिळावे यासाठी त्यांनी आयुष्यभर सतत प्रयत्न केला. समता व स्वातंत्र्य हे लोकशाहीचे आधारभूत तत्वे आहेत असे ते सांगत. लोकशाही तेव्हाच यशस्वी होऊ शकते जर लोकशाहीमध्ये समता असेल आणि स्वातंत्र्य असेल. आणि म्हणून लोकशाही जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या दोन गोष्टी तुम्ही देशामध्ये प्रामुख्यानं अंमलात आणल्या पाहिजे, त्या म्हणजे समता आणि स्वातंत्र्य. अशा प्रकारे समता आणि स्वातंत्र्याबद्दलचे अब्राहम लिंकनचे विचार होते. त्यानंतरचा भाग येतो अब्राहम लिंकन आणि मतदानाचा अधिकार. अमेरिकेमध्ये सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळावा अशा प्रकारचे विचार अब्रा अब्राहम लिंकनचे होते. तर ते आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. अमेरिकेमध्ये निग्रोंना मतदानाचा अधिकार नव्हता आणि तिथलं जे सुप्रीम कोर्ट होतं त्या सुप्रीम कोर्टाने पण निग्रोंना मतदानाचा अधिकार नाकारला होता. निग्रोंना मतदानाचा हक्क मिळावा असं अब्राहम लिंकनना फार जाणीवपूर्वक वाटायचं, तसे ते बोलत, तसं ते मतही मांडत की निग्रोंना मतदानाचा अधिकार मिळायलाच पाहिजे असं त्यांचा विचार होता. पण अमेरिकेमध्ये या गोष्टीला विरोध होता. ते ज्या पक्षाचे होते त्या त्या पक्षातून पण या मताला विरोध होता, कारण कोणालाच असं वाटत नव्हतं की निग्रोंना मतदानाचा अधिकार दिला पाहिजे. लिंकन यांनी अथक अथक प्रयत्न केले, सर्वांना मतदानाचा अधिकार मिळावा, मानवी हक्क मिळावे, समान अधिकार मिळावे असे प्रयत्न त्यांनी त्यांच्या जीवनाच्या अंतापर्यंत केलं. आणि त्यांनी एक चळवळच सुरू केली निग्रोंना मतदानाचा अधिकार देण्यासाठी.
आणि यातच या चळवळीमुळंच चौदा एप्रिल अठराशे पासष्ट रोजी त्यांचा खून करण्यात आला. म्हणजे असं म्हणता येईल की त्यांनी मरेपर्यंत निग्रोंना मतदानाचा अधिकार आणि इतर मानवी अधिकार मिळावे यासाठी निकराचे प्रयत्न केले. तर अशा प्रकारे अब्राहम लिंकनच्या मतदानाचा अधिकार याबाबतचे विचार या घटकाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट करता येईल. शेवटचा भाग या टॉपिकवरला ते म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरे, ते थोडेसे समजून घेऊ आपण. पहिला प्रश्न आहे अब्राहम लिंकन आणि लोकशाहीचे विचार, रिकामी जागा. हे जे आहे हे एक भाषण आहे, कुठे दिलेलं? गॅटसबर्ग या ठिकाणी. दुसरा प्रश्न आहे लिंकनच्या मते लोकशाही म्हणजे लोक, लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो लोक. तिसरा प्रश्न आहे अमेरिकेतील रिकामी जागा लोक गुलामगिरीचे समर्थक होते. दक्षिणात्य म्हणजे दक्षिण भागाकडले जे लोक होते अमेरिकेतले ते गुलामगिरी प्रथेचे समर्थक होते. चौथा प्रश्न, अमेरिकेतील दक्षिणेकडील भागात रिकामी जागा प्राबल्य होते शेत जमिनीचे. पाचवा प्रश्न, लिंकन यांनी गुलामगिरीच्या विरोधात रिकामी जागा कायदा केला, कॉन्फिकेशनचा कायदा त्यांनी गुलामगिरीच्या विरोधात केला. तर हे पाच प्रश्नाचे उत्तर आणि त्याचं थोडंसं विश्लेषण करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. शेवटी हे छोटंसं व्हिडिओ लेक्चर आपण या ठिकाणी संपवू. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अब्राहम लिंकन म्हणजे नेमके कोण होते, ते कितवे राष्ट्रपती होते, त्यांच्या कार्यकाळात अमेरिकेमध्ये काय परिस्थिती होती, त्यांच्या लोकशाहीबाबतचे काय विचार होते, त्यांच्या मतदानाबाबतचे काय विचार होते, त्यांच्या स्वातंत्र्य आणि समतेबाबतचे काय विचार होते, या सगळ्या घटकाचा फार कमीत कमी शब्दामध्ये या ठिकाणी आपण स्पष्टीकरणासह समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून हे व्हिडिओ लेक्चर जर तुम्हाला अब्राहम लिंकन आणि त्यांच्या लोकशाहीची संकल्पना हा भाग समजण्यासाठी उपयुक्त वाटत असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या काही शंका आणि प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. See you again next time. Thank you. Thanks very much.